नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. मित्रांनो, राज्य सरकारने बांधकाम कामगारांसाठी अनेक अशा कल्याणकारी योजनांची अनाउन्समेंट केलेली, ज्याच्यापैकी एक होती जी पेटी आणि घरगुती जे भांडे होते ते भांडे वाटण्याची. आता राज्य सरकारने बांधकाम कामगारांना लग्नासाठी तीस हजार रुपयेपर्यंतचं आर्थिक सहाय्य देण्याचं ठरवलेलं आहे आणि यासाठी अनाउन्समेंटही राज्य सरकारने केलेली आहे. तर या योजनेसाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करू शकतात, या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, या योजनेची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते, याची संपूर्ण ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. मित्रांनो, बांधकाम कामगार योजना अंतर्गत कामगारांना लग्नासाठी मिळणार तीस हजार रुपये आर्थिक सहाय्य. या योजनेसाठीही तुम्ही घरी बसल्या अर्ज करू शकता. मित्रांनो मित्रांनो राज्य सरकारच्या कुठल्याही योजना राबवण्याचा मागचा उद्देश असतो तो म्हणजे ही योजना राबवण्यामागचा उद्देश म्हणजे कामगारांना आर्थिक सहाय्य देणे आणि बऱ्याच बांधकाम कामगारांची परिस्थितीही खराब असते, त्यामुळे लाभार्थ्यांना आर्थिक मदत देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला अर्ज करावा करावा लागणार आहे. हा अर्ज कसा करायचा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे मित्रांनो. आता या योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य कशा पद्धतीने देण्यात येणार आहे, तर जे बांधकाम कामगार नोंदणीकृत असतील त्यांना तीस हजार रुपयाचं आर्थिक सहाय्य लग्नासाठी देण्यात येणार आहे. यासाठी काय पात्रता अटी आहेत, तर अर्जदार कामगार हा नोंदणीकृत कामगार असणे आवश्यक आहे. अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. अर्जदाराची वार्षिक उत्पन्न मर्यादा ही सहा लाख रुपये पेक्षा कमी असावी, जास्त नसावी. फक्त पहिल्या विवाहासाठीच अर्थसहाय्य दिले जाणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला या योजनेसाठी जरी अर्ज करायचा आहे तर कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकतात आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला याला लागणार आहे, तर आधार कार्ड, पॅन कार्ड, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, प्रथम विवाह असल्याबाबतचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, नव्वद दिवसांचे काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता व पुरावा, email I D, mobile number, काम करत असलेला बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला चालेल. त्यानंतर ग्रामपंचायतकडून, ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र, घोषणापत्र, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्ज करण्यासाठी लागणार आहे मित्रांनो. आता तुम्हाला तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर अर्जाची जी पी डी एफ लिंक आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. सो ती पी डी एफ प्रिंट करून तुम्ही तो अर्ज यश चांगल्या पद्धतीने भरू शक भरून घ्या, काही चूक न करता ते अर्ज भरून घ्या. जेवढे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला दि सांगितले मागे तेवढे डॉक्युमेंट्स सगळे त्या फॉर्मला जोडा. नंतर तो फॉर्म तुमच्या जवळच्या बांधकाम जो बांधकाम विभाग असतं त्याच्यामध्ये जमा कर करू शकता मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस करावी लागेल, म्हणजे जो फॉर्म आहे तो भरावा लागेल, डॉक्युमेंट्स जोडावे लागतील सगळे आणि त्यानंतर तो फॉर्म तुम्ही तुमच्या बांधकाम कामगार विभागामध्ये सबमिट करू शकता मित्रांनो.
हा बघा मित्रांनो, तो हा फॉर्म आहे, तुम्हाला भरायचा आहे. हा फॉर्म व्यवस्थितरित्या तुम्ही भरून घ्यायचा मित्रांनो. याची पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. सो तिथे जाऊन तुम्ही स प्रिंट करून हा फॉर्म भरून तुमच्या जवळच्या बांधकाम कामगार विभागामध्ये जमा करू शकता. त्यानंतर तुम्हाला एक ॲप्लिकेशन नंबर दिला जाईल, तो ॲप्लिकेशन नंबर घेऊन तुम्ही दर पंधरा किंवा दहा दिवसाने त्याचं स्टेटस चेक करू शकतात की काय अपडेट आहे या फॉर्मची मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही विवाहासाठी तीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य राज्य सरकारकडून या योजनेअंतर्गत मिळू शकता मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.